रामकृष्ण हरी, जय गजानन, जय हरी. माऊली, आपला परिचय द्या.
सुरेश बालाजी गाडेकर, राहणार उमरी, तालुका जिल्हा जालना.
बर. बर. माऊली, आपला परिचय द्या.
पुरुषोत्तम श्रीकृष्ण घोडिले, मुक्काम पोस्ट अकोले जागीर, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
तर हे दोघे आज पंढरपूर या क्षेत्रामध्ये दोघे चंद्रभागा नदीमध्ये स्नान करत होते. स्नान करत असताना माझा असा एक भ्रम झाला की याच्यातला कोण आहे, याच्यातला कोण पुरुषोत्तम आणि कोण सुरेश, याच्यातला मला मेळ लागला नाही.
सुरेश.
तर तुम्हाला सध्या या ठिकाणी बरं का, आपण यूट्यूबच्या माध्यमातून श्री गजानन महाराज हेरकर या चॅनलवर सर्च जर केलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि यांची आता आपण बघूया की म्हणजे चंद्रभागा नदीमध्ये पोहण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, दिसण्याची पद्धत, असण्याची पद्धत. तर तुम्ही सुरेश महाराज, आपण काय करता?
मी महाराज आहे.
बरं बरं. तर महाराजमध्ये आपण आपण नेमकं काय करता?
माझ्याकडं म्हणजे दर सोमवारी गुरुवारच्याला अं, पोळे काढतो मी.
हम्म, हम्म.
पोळे म्हणजे जे पेशंट असतात, याला काही बाहेरचं असते, हां, हे सगळं मा- म्हणजे सोमवार आणि गुरुवार माझे तर अं, दरबार लागले जातो.
हम्म, हम्म. बरं बरं. म्हणजे कोडे भूतबाधा भूत धन्यवाद.
हां, सर्व त्याला बाहेरचं समजा आहे त्यांना ते आपण माझ्याकडून मोफत
बरं. महाराज, आपला परिचय, आपण काय करता?
मी वारकरी संप्रदायामध्ये गायन, वादन, कीर्तन, वगैरे.
हम्म. हम्म. बरं बरं. अशा प्रकारे माऊली हा अभिनव योग आहे, लक्षात ठेवा. ज्याला आपण जुडवा म्हणतो ते जुडवा म्हणजे भेटण्यासाठी कदाचित एकच पोट पाहिजे असं काही नाही. पण ब्रह्मदेव जे घडण करते त्या घडण घडणामध्ये कोण केव्हा केव्हा कसा काय मिळेल हे देखील बघा, दोघांना बघा आणि हे पुरुषोत्तम. रामकृष्ण. दोघांनी सारखी सारखी बुडी घ्या, सारखी बुडी घ्या, सारखे वर निघा.
मला घेता ते आता मला घेता मग.
जय हो, जय जय रामकृष्ण हरी.
बस मागा सर का पैशाची होईल ना.
थांबा थांबा, तिथं थांबा, तिथे थांबा,
दोन कुठे आले पाहिजे. एकदा बाहेर आल्यावर घेता बदर.
या इकडे.
चला निघला का? जमलं
या वर या आता,
वदर रे वदर वर वर आता एकदम उभं राहिल्या. हो रे.
महाराज? वरती पाय ठेवायला असे खन्नत प्रत्येक याच्यात,
हो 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 काय ते खाली कुठे?
प्रत्येक हा अशा अशा याच लेवल हो हो वरती वरती जमला वरती ये ना, वरती ये ना, हे ना, हातात असे आहे ना खन्नत.
हो रे हो रे. हो ना, आहे ना.
या वर या.
हे वदर बरोबर आहे टेकली रे. हे शेजी किती किलो शेजी बरोबर कशी हो ना.
आनंद आनंद पायवारीचा यामध्ये आपण जे बघतायत हे दोन वारकरी, एक अकोट तालुका म्हणजे अकोला जिल्हा आणि एक जालना जिल्हा. बाबा आपलं नाव नाव सांगा.
सुरेश गाडेकर. सुरेश गाडेकर.
सुरेश गाडेकर. तर हे दुसरे वारकरी. माऊली आपलं नाव सांगा.
पुरुषोत्तम महाराज घोडिले.
बरं बरं, गाव सांगा पूर्ण.
पुरुषोत्तम महाराज घोडिले, अकोली जहागीर, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
बरं हो माऊली तुम्ही पण सांगा.
जालना जिल्हा, राहणार उमरी,
बरं, तालुका जिल्हा जालना.
तालुका जिल्हा जालना.
धन्यवाद. या दोन वारकऱ्यांना बघा माऊली, आपण जुळवा म्हणतो पण अनायासे योगायोग या दोघांचा चेहरा आणि क्वालिटी जुळलेली आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
हा आनंद पायी वारीचा, आनंद पायी वारीचा रामकृष्ण हरी.
राम.
माझं नाव
हा
प्रकाश उकरडाजी पांडे, मुक्काम पोस्ट कुटासा, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
हा हा हे कुटासा येतील. हा हा जय हरी, जय हरी, जय हरी.
जय हरी.
रामकृष्ण हरी, जय गजानन, जय हरी. माऊली आपला परिचय द्या.
सुरेश बालाजी गाडेकर, राहणार उमरी, तालुका जिल्हा जालना.
बर बर माऊली आपला परिचय द्या.
पुरुषोत्तम श्रीकृष्ण घोडिले, मुक्काम पोस्ट अकोली जहागीर, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
तर हे दोघे आज पंढरपूर या क्षेत्रामध्ये दोघे चंद्रभागा नदीमध्ये स्नान करत होते. स्नान करत असताना माझा असा एक भ्रम झाला की याच्यातला कोण आहे, याच्यातला कोण पुरुषोत्तम आणि कोण सुरेश, याच्यातला मला मेळ लागला नाही. तर तुम्हाला सध्या या ठिकाणी बरं का आपण यूट्यूबच्या माध्यमातून श्री गजानन महाराज हेरकर या चॅनलवर सर्च जर केलं तुमच्या लक्षात येईल. आणि यांची आता आपण बघूया की म्हणजे चंद्रभागा नदीमध्ये पोहण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, दिसण्याची पद्धत, असण्याची पद्धत. तर तुम्ही सुरेश महाराज, आपण काय करता?
मी महाराज आहे.
बरं बरं. तर महाराजमध्ये आपण आपण नेमकं काय करता?
माझ्याकडं म्हणजे दर सोमवारी गुरुवारच्याला अं, पोळे काढतो मी.
हम्म, हम्म.
पोळे म्हणजे जे पेशंट असतात अं, ज्याला काही बाहेरचं असतंय, हां, हे सगळं मा- म्हणजे सोमवार आणि गुरुवार माझे तर अं, दरबार लागले जातो.
हम्म, हम्म. बरं बरं. म्हणजे पडे भूत बाधा भले पावते.
हा, सर्व काही ज्याला बाहेरचं समजा आहे त्यांना ते आप- माझ्याकडे दुरुस्त केलं जातं.
धन्यवाद. बरं. महाराज, आपला परिचय, आपण काय करता?
मी वारकरी संप्रदायामध्ये गायन, वादन, कीर्तन, भागवत वगैरे करतो.
हम्म. हम्म, हम्म. बरं बरं. अशा प्रकारे माऊली हा अभिनव योग आहे, लक्षात ठेवा. ज्याला आपण जुडवा म्हणतो ते जुडवा म्हणजे भेटण्यासाठी कदाचित एकच पोट पाहिजे असं काही नाही, पण ब्रह्मदेव जे घडण करते त्या घडण घडणामध्ये कोण केव्हा केव्हा कसा काय मिळेल हे देखील. हे बघा, त्या दोघांना बघा, सुरेश आणि एक पुरुषोत्तम. जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आवाज वाढवा, आवाज.